प्रेक्षकांनो, chotyabayochi mothi swapn या मालिकेचा भाग मी तुम्हाला आज काय सांगू, काही कळतच नाही आहे बघा. कारण झालं असं की बयो आता पोहोचली आहे कॉलेजमध्ये. तर आता वैभवी तिला आवाज देते आणि म्हणते, अगं बयो, अगं काय मी तुझ्यासाठी काका महाराजांकडनं अंगारा आणलाय, तू टेन्शन नको घेऊस बरं. आता आरव म्हणतो, वैभवी नोट्स विसरलीस ना तू? तेव्हा वैभवी म्हणते, सॉरी अरे आरव, अरे बाबा नाही विसरले, तुला द्यायला विसरले मी. आरव म्हणतो, काय वैभवी तू पण. आता आरव आणि वैभवी दोघांनी मिळून नोट्स काढले, ते पण बयोसाठी. वैभवी म्हणते, बयो अगं तू दरवेळेला सेल्फ स्टडी करून नोट्स काढते ना, म्हणजे तुझ्यासारखा मी प्रयत्न केला आहे. मग आरव म्हणतो, अगं आम्हाला असं वाटलं की ह्या टेन्शनमध्ये तू नोट्स काढायचं विसरली असशील, म्हणून आम्ही तुला हे नोट्स देतोय. आरव आणि वैभवी दोघं किती काळजी घेत आहे. काही सीन आहेत ना प्रेक्षकांना अतिशय छान दाखवले आहेत आणि आज एक जो सीन आहे ना तो प्र- आता काय सांगू त्याबद्दल, तुम्हीच ठरवा. तर आता हे बोलत असतात तिघंजणं. बयो म्हणते, अरे दादा याची काय गरज होती, मी करेल अभ्यास. तेवढ्यात आता हे पोटे तिथे आले आहेत, एका रेप्युटेड हॉस्पिटलचा रेप्युटेड डॉक्टर आहे हा. आता ते नोट्स त्याने चक्क हातातनं हिसकावले आणि म्हणतोय काय आहे हे. तर आता बयो म्हणते, सर माझे नोट्स द्या मला. तर आता हे पोटे सर म्हणतात, या नोट्सची तुला आता गरज भासणारच नाही आहे, चल माझ्याबरोबर, तुला बोलवलं आहे. तर आता बयो म्हणते, कुठे बोलवलं आहे, कुठे जायचं आहे? पोटे सर म्हणतात, तुझ्या भविष्याचा निर्णय होणार आहे आता, तू जे काय करून ठेवलंयस ना ते, त्यामुळे कमिटी बसली आणि तुला आता तिथे बोलवलं आहे. बयो म्हणते, हो येते मी, पण माझे नोट्स द्या मला. तर आता चक्क या रेप्युटेड हॉस्पिटलच्या रेप्युटेड डॉक्टरने ते नोट्स अक्षरशः भुरकाळून टाकलेत प्रेक्षकांनो हवेमध्ये, म्हणजे तिच्या हातात द्यायच्याऐवजी त्याने फेकलेत. म्हणजे याला विद्येची एवढीसुद्धा कदर नाही आहे. हा सीन मला अजिबात पटलेला नाही आहे. एखाद्या लहान लेकराला हुसकावं ना अगदी तसं, म्हणजे घे घे करून त्याने अक्षरशः ते नोट्स हवेमध्ये भिरकावलेत. बयो म्हणते, सर हे तुम्ही काय केलात, ते माझे नोट्स होते ना. तर आता हे पोटे पुन्हा म्हणतात, कसे तुला सांगितलंय ना माझ्यासोबत ये म्हणून, ते सगळे तुझ्यासाठी काही थांबणार नाही आहेत, चल लवकर मीटिंग तिथे बोलवली आहे. आता ही बयो उचलत असते तेव्हा आरव म्हणतो, जा बयो, आम्ही आर आवरतो हे सगळं. एकतर मला कळत नाही की या पोटेचा वैयक्तिक काय संबंध आहे बयोशी अशा पद्धतीने वागायचा, तरी पण अतिच दाखवलंय हा प्रेक्षकांना. असो आपण काहीही म्हटलं तरी हे काही प्रेक्षकांचा विचार करत नाही आणि असे वाटेल ते सीन दाखवतातच. तर आता ही मीटिंग बसली आहे, तर आता या मीटिंगमध्ये पण काही झालेलं नाही आहे. आता हे सगळेजण विचारतात बयोला की हा आरोप तुमच्यावर जो काय लावला आहे तो तुम्ही कबूल करता का? आता सौदामिनी ही सुद्धा म्हणजे एक बाई असून वरवर चांगली वागते आणि आतून मात्र अतिशय तिचे घातक विचार दाखवलेले आहेत त्यांनी. आता ती सौदामिनी म्हणते की बयो तुझ्यावर जे आरोप झाले ते तुला कबूल आहेत का? मग आता हे सगळेजण विचारतात, ती स्वतःला डिफेंड करते की नाही, मी असं काही केलेलं नाही आहे, मी मल्टीव्हिटॅमिनच्याच गोळ्या दिल्या होत्या. दुष्यंत सर म्हणतात, तुझ्या या हलगर्जीपणामुळे त्या म्हातारीचा जीव गेला आहे. बयो म्हणते, सर विश्वास ठेवा माझ्यावर. पण आता दुष्यंत सर काही एकही शब्द तिचा ऐकत नाही आणि डायरेक्ट डॉमिनेट केल्यासारखं तुला या कॉलेजमधनं आम्ही रेस्ट्रिकेट करतोय, तुझ्यामुळे आमच्या हॉस्पिटलची रेप्युटेशन म्हणजे जाऊ शकते वगैरे वगैरे. आता शुभमकर म्हणतात, हे बघा तिने काहीही केलेलं नाही आहे, मीच तिला त्या गोळ्या सजेस्ट केल्या होत्या. मग आता हे ट्रस्टीज म्हणतात की हे बघा डॉक्टर दुष्यंत, तुम्ही एक सिनियर डॉक्टर आहात आणि हे सगळं तुम्ही स्वतःवर नाही घेऊ शकत, तुम्ही इमोशनल होऊ नका. आता दुष्यंत सर म्हणतात ते काही नाही, ही हिच्यावरती जे काही आरोप आहेत ते सगळे खरे आहेत आणि आपण हिला वाचवायला गेलो तर मीडियावाले आमच्या हॉस्पिटलला बदनाम करतील. आता शुभमकर सर म्हणतात असं होणार नाही, तिला एक चान्स तरी द्या, ती मेरिटची स्टुडंट आहे, हवं तर मी घेतो सगळं आळ. पण आता बयो म्हणते नाही बाबा, तुम्ही हे सगळं स्वतःवर घेऊ नका, तुम्ही आत्ताच तुमच्या करिअरला सुरुवात केली आहे. विशाल पण म्हणतो की तिने आपल्या हॉस्पिटलसाठी आतापर्यंत खूप काही केलं आहे आणि त्याचा विचार करण्यात यावा, पण दुष्यंत सर काही त्याचा विचार करत नाही आणि म्हणतात की तिला रेस्टिकेट करण्यात येत आहे. आता विशालनी शुभमकरांनी खूप वाद घातला पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. पण शेवटी सौदामिनी म्हणजे विशालच्या आर्ग्युमेंट्समुळे सौदामिनी म्हणते की ठीक आहे, तुला एक चान्स देण्यात येतोय. मग हे ट्रस्टीज पण म्हणतात की ठीक आहे, आम्ही तुला पाच दिवस देतोय, पाच दिवसात जर तू सिद्ध करू शकलीस की तू निर्दोष आहे तर तुला परीक्षेला बसता येईल. आता सौदामिनी पुन्हा तोच निर्णय सांगते की पाच दिवसात तू स्वतःला निर्दोष सिद्ध कर, मग आम्ही तुला परीक्षेला बसू देऊ. तर आता ही मीटिंग संपली आहे. आता हे ट्रस्टीज म्हणतात की डॉक्टर तुम्ही इमोशनली विचार करू नका, नाहीतर आमच्या हॉस्पिटलची बदनामी होईल, त्यामुळे आमचं हॉस्पिटल अडचणीत येईल. इमोशनली कसा विचार करणार नाही, ते त्यांची मुलगी आहे ना असतो. तर आता बयो विचार करत चालली आहे आणि काय तो हा बेस्ट सीन होता भारतीताईंना दाखवलाय. विशाल पुन्हा म्हणतो की ती खूप सिन्सिअर आणि कष्टाळू आहे, पण हा फक्त आर्ग्युमेंटच राहिला असो. तर आता बयो बिचारी खूपच टेन्शनमध्ये आली आहे आणि हे सगळं बयोच्याच बाबतीत का व्हावं बरं? ठीक आहे, समाजामध्ये असे विघातक विचाराचे लोकं असतात, पण हे सगळं मालिकेद्वारे दाखवणं जरा भयंकर आहे. पण ठीक आहे, आता बघूयात, बयोला ते निर्दोष सिद्ध करणारच आहेत. मला फक्त ते एक पोटे सरांचा सीन नाही आवडला. तर आता हे शुभमकर त्या बयोच्या डोक्यावरनं हात फिरवतात. बयो बिचारी रडतीये, ती म्हणते बाबा आता मला कधीच परीक्षा देता येणार नाही का हो? ही इथे रडत असते, त्यांना सापडत नसते बयो, त्यामुळे त्यांना जरा टेन्शन आलेलं टेन्शन आलेलं असतं त्यांना, पण ती सापडते. पण आता ती खूप रडते आणि म्हणते बाबा मी माझ्या आईचं स्वप्न कधीच पूर्ण नाही करू शकणार का हो? मी डॉक्टर नाही होणार का? मग शुभमकर तिला खूप छान समजवतात, नाही बाळा असं टेन्शन नाही घ्यायचं आणि रडायचं नाही, हे बघ तू खूप हुशार आहेस आणि तू डॉक्टर होणार आहेस. आपल्यासमोर अशी भरपूर आव्हानं येतात, पण आपण त्या आव्हानांना घाबरून नाही जायचं, त्या आव्हानांना आपण सामोरं जायचं, अगदी धाडसाने त्या सगळ्याला तोंड द्यायचं. तू नको काळजी करूस, मी आहे ना तुझ्यासोबत. शुभमकरांनी तिला पुन्हा एकदा नवीन उमेद दिली आहे. तर आता प्रेक्षकांनो पुढे आपण बघणार आहोत की ही जी सौदामिनी आहे तिला दुष्यंत म्हणतो तू पाच दिवसाची मुदत देऊन खूप चूक केली आहे. सौदामिनी त्याला सांगते की कधी कधी असे तडकाफडकी निर्णय घ्यायचे नसतात. शुभमकर म्हणतात की काहीही झालं तरी आपल्याला आपल्या बयोला निर्दोष सिद्ध करायचंच आहे. आणि आता सुमन बयोला हिंट देते की हे सगळं माझी वहिनीने तर केलं नसेल ना, त्यामुळे आता बयो या गौतमीच्या मागे लागते बहुतेक, पण आता ते सिद्ध करणारच आहे सगळं. पण आता यावेळेला जे सिद्ध झालंय तर गुन्हेगाराला शिक्षा द्या म्हणजे झालं, नाहीतर गुन्हा सिद्ध होतो पण तरीसुद्धा ते पुन्हा बयोला वेगळ्या प्रकारे त्रास द्यायला सज्ज होतात. असो, आता बघूयात पुढे काय काय घडतंय ते. आजचा मी दिलेला रिव्ह्यू आवडला असेल तर प्लीज माझ्या रिव्ह्यूला लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.